अशी काही लक्षणे आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येते, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कोणती कारणे आहेत त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येते? सकाळी सूर्योदय होईपर्यंत झोपणे. प्रत्येक व्यक्तीने रात्री जेवण झाल्यानंतर लवकर झोपावे आणि सकाळी सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे आणि सकाळी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याला नमस्कार करावा, अन्यथा उशिरापर्यंत झोपल्याने घरात गरिबी येते. यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे घरातील तुळशीचे रोप सुकणे. घराच्या मध्यभागी किंवा अंगणात लावलेले तुळशीचे रोप शुभ मानले जाते, पण जेव्हा तुळशीचं रोप पूर्णपणे सुकते तेव्हा ते घरातील संकट आणि गरिबीचे लक्षण मानले जाते. घरातील गोड किंवा कुठल्याही पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या दिसू लागल्या आणि जास्त प्रमाणात त्या वाढू लागल्या तर समजून घ्या की आपल्यावरती येणाऱ्या वाईट काळाचे ते निर्देश आहेत. त्यानंतर चौथं कारण म्हणजे आपल्या घरात लावलेली झाडे हिरवीगार असतात, मग आपल्या घरातील झाडांची पाने सुकायला लागतात, मग लगेच घरातील झाडे तोडली जातात. त्यामुळे असं होऊ न देता ती झाडे नेहमी हिरवीगार असावीत. घरातील झाडांची पाने आणि झाडे कधीही वाळू देऊ नये. पाचवं कारण म्हणजे घरातील झाडू हे घरातील लक्ष्मीचे लक्षण आहे, कारण तो गरिबी घराबाहेर काढते. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. झाडूवर पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. घरातील एखादे लहान मूल अचानक घर झाडू लागले तर त्याला घरात नको असलेले पाहुणे येण्याचे लक्षण समजावे. अंधार पडल्यानंतर झाडू मारणे टाळावे, त्यामुळे लक्ष्मी देवी नाराज होते. घरातील कोणताही सदस्य बाहेर गेला तर लगेच झाडू मारू नये. त्याचप्रमाणे डोळ्याचे फडफडणे हे तुम्हाला येणाऱ्या वाईट काळाचे संकेत देते. पुरुषांचा डावा डोळा फडफडणे म्हणजे तुमच्या आयुष्यात कठोर परिश्रम आणि कष्ट करण्याची वेळ येणार आहे. तर उजवा डोळा पुरुषांचा उजवा डोळा फडफडण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात काही चांगली बातमी येणार आहे. जर कावळा येऊन स्त्रीच्या डोक्यावर बसला तर ते सुद्धा पतीवरती मोठे संकट येण्याचे एक कारण आहे. पिंपळाच्या झाडाखाली लघवी करू नये, कारण या झाडात अनेक देवतांचा वास असतो. रात्री पिण्याचे पाणी उघडे ठेवू नये. रात्रीचे पाणी नेहमी झाकून ठेवावे, कारण रात्री त्यात काही पडले तर त्यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. रात्रीच्या वेळी एखाद्या याचकाला किंवा मागणाऱ्याला काहीही देऊ नका. रात्री सूर्यास्तानंतर जर कोणी तुमच्या घरातील वस्तू मागायला आला तर रात्रीच्या वेळी ती देऊ नये, यामुळे घरातील लक्ष्मीचा कोप होतो. सकाळी उठल्यावर घराची नीट साफसफाई करावी आणि जो कचरा आहे तो दररोज बाहेर टाकावा, घरात ठेवू नये. घर स्वच्छ आणि व नीटनेटके ठेवल्याने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. अशी ही कारणे आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येते, त्यामुळे आपण या कारणांवरती लक्ष दिले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.